यानंतर राजकीय विश्वातनं एक बातमी येते. बातमी चर्चेत असलेल्या एका बॅनरची. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या मेळाव्याच्या जाहीर सभेच्या बॅनरवर खासदार अमोल कोल्हेंचा फोटो लागल्यानं चर्चेला उधाण आलंय. पुण्याच्या खेडमध्ये अजित पवारांनी शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावर amol kolhe खासदार असल्यानं प्रोटोकॉल म्हणून फोटो लावल्याची सारवासारव अजित पवारांनी केली. यावर प्रोटोकॉल होतो तर मेळाव्याचं निमंत्रण का दिलं नाही असा खोचक सवाल करत अमोल कोल्हेंनी बॅनरवर छापणाऱ्याचे आभार मानलेत.
अमोल कोल्हेंचा फोटो लावलाय, ते ह्या भागाचे खासदार म्हणून लावलाय. लगेच टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज, अजित पवारांच्या कार्यक्रमाला कोल्हे साहेबांचा फोटो. अरे ते खासदार म्हणून निवडून आले म्हणून तिथं लावला. मी कुठं म्हणतो ते माझ्या पक्षात आलं, ते त्याच पक्षात आहे. पण ही काय ब्रेकिंग न्यूज आहे का?
मला वाटतं की कदाचित बॅनर छापणाऱ्याचं प्रेम असेल माझ्यावर, कारण नंतर आदरणीय दादा काहीतरी हा प्रोटोकॉल आहे असं म्हटल्याचं माझ्या ऐकण्यात आलं. परंतु फोटोचा प्रोटोकॉल जर असेल तर निमंत्रणाचा सुद्धा प्रोटोकॉल असणं अपेक्षित होतं, कारण सदर कार्यक्रमाचं कोणतंही निमंत्रण मला नव्हतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.